तू घाबरत नाही टायगरला?
या भांडी घासायला, सगळी भांडी घासायला काढली. आरू कुठे गेली?
टायगर संगती खेळते ती.
खेळते. गावाला आल्यावरती असं असतं, इथं कोण राहायला नाही ना, त्यामुळे आल्यावर सगळी भांडी घासायला लागतात. हा उंदीर बघा कुठं बसलाय.
गरमीत नाही.
ए बस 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 बस, जा जा जा, गरमच तेवढं होतंय तर काय.
चांगला बसला होता तो.
बस त्याच्या अंगावरती हे टॉवेल टाकलेला ओला करून. बस, कुठे नाही जायचंय, मी कुठे नाही चालले. तागुडी जा जा, बस जा जा बस जा.
तिथे बरा बसला होता, ओल्ले लागते तिथे.
टायगरला गरम होतंय गावाला,
जा जा पत्ता तिकडं जा.
घरामध्ये लय गरम होते. पत्रे आहेत ना, पत्र्यामुळं नाही, पत्रे लय तापतायत, त्यामुळे गरम होतंय लय. बाहेर पण हवा लागते बाहेर.
जा बस जा.
जा, चल या या इकडे. तरी जागा केली बरोबर. इथं पाणी जातंय ना सगळं, त्याच्यानी ओलावा आहे सगळा. हा, आणि आंबे आलेत बघा इथं आमचे झाडाला, किती जमिनीला टेकले सगळे आंबे, मोठे मोठे आंबे आहे ना. आणि टायगर मस्त आंब्याच्या झाडाखाली गार गार. बस बस बस, अरे बस ना, काय झालं? अरे बस की, आंबे तोडशील ए पोरा. बस बस बस, जा बस जा. नको नको, no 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 no, चल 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 चल, आंबे तुटतील, आंबे तुटतील. इकडे ये, इकडे ये, बस इथं खाली खाली बस, नाही तर लय मार खाशील. मार मारू मारू तुला? हा बस मग तिथं बस, चल. हा बरं, गुड बॉय. मी वर जाते हा आता, मी वर जाते टॅरेसवर. हा तू इथंच बस, येऊ नको बाय मागं मागं. अरे वा, इथे मस्त गारगार आहे. टायगर कुठे गेला? टागुली ए बघते उंदीर. आता यायचं असेल, वर यायचंय, वर यायचंय, इकडून येईल बघायला. कुठे गेला? इथं मस्त गार वाटतंय, मस्त स्वच्छ केलं दादानी, दादानी मस्त स्वच्छ केलंय, चांगलं धुवून घेतलंय टॅरेस छान एकदम चकाचक. हा एक नंबर, एक नंबर केलंय मस्तपैकी. हा हवा खूप मस्त मस्त गारगार आहे. आणि इथं काय लावलंय, भुईमुग लावलेला मागच्या वेळेस दाखवलेलं तुम्हाला, आता मोठा झालाय बघा, काढायला आलाय हा भुईमुग. कुठे गेला परत? टायगरला लय गरम होते. आले बाबली इथंच उभी राहिले मागा पशना, माझी वाट बघते. आणि येडं पण आलंय बघा, एक येडं आलंय. ते मुंबईचं एक येडं आणि हे गावचं येडं, हे येडच आहे. ते मुंबईचं तरी घाबरते टायगरला, हे अजिबात नाही. हे तर नुसतं टायगरच्या अंगावरच उड्या आहे ना. टायगर याला मारायचा, मारायचं याला आपण मारूया? नको नको नको, जाऊ दे. ह्याची लय नका मोठा, हा नुसता त्रास देतो. किट्ट्या गपा, हा चव त्याचं मुटकं, चव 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 किट्या. हे झोपला झोपला, लालू करून दाखवतोय, लाल लाल करतोय, लाड लाल. No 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 बाबुडी नो, चिट्या नाही किट्या.
एक चिट्याला उलटा केला यांनी.
को को जेवायची नाही तू? जेवली का? चल जेवून घे, चल तुझं जेवण पडलंय ना. किट्ट्या खाऊन जाईल सगळं जेवण. चल हे बघ जेवण इथं पडलंय या पोराचं, यांनी जेवलं ना अजून. चल कोणती मॅडमची ही ना?
ही ना का
हम्म, हम्म, हम्म.
इकडूनच काढते डायरेक्ट. नवीन नवीन आंबा, आंबा नाही काही म्हणजे आंबाच आहे पिकत आलेला आहे हे ना.
हम्म.
आता ह्याला आम्ही कापणार आणि जेवताना खाणार मस्तपैकी. किती मोठी साईज बघ, किती मोठी आहे, केवढी आहे ना.
हम्म.
हे बघ मा माझ्या एका बोटाची वीत आहे एवढी.
अजून काढा, अजून काढा.
हा नको अजून काढा, काय करायचे एवढ्या बस झाल्या.
<laughs>
तागुली आंबा खायची तुला? टायगरने झाडच धरलंय नुसते बघ. आंबा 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 खायचं का? टायगरला गार वाटतंय नाही तर एसी बीसी सगळी गेली आता. टायगर एसी वगैरे विसर आता. मस्त आहे ना, कसं ना बघूया आता गोड आहे का. मस्त मीठ आणि मसाला टाकून खायचं. यस, धुवून घेऊया, धुवून घ्यायचं. चीक बघ किती आहे त्याला. आंबा खायचे आंबा, नाकाला बघ काय लागलंय माती येड्या.
हा मग तेच तेच त्यामुळेच बोललो, तू लय दिवसातून हातात घेतली रे गाडी, त्यामुळे बोललो.
ये चल इकडे जाऊ. पोराला आमच्या गरम होतंय म्हणून आम्ही टॉवेल ओलं करून टाकलं याच्यावरती. आहे बघा असा है ना तागुली.
हा, अरे तू
डोक्याला पण थोडासा थंडावा, या डोक्याला पण थंडावा असा मस्त. चला चला चला. <laughs> कुठं तिकडं नाही, तिकडं नाही बाबली, तिकडं ना जायची. चल इकडे या, या या ये इकडे, तिकडे नको, चल. कुठं जायचं त्याला म्हणतो तो म्हणतो मला फिरवा ना रे, तुम्ही का मला आणला इकडं, तुम्ही फिरवत नाही. जा त्या किट्ट्या बरोबर फिरवल किट्ट्या तुला. किट्ट्या जा, दोघांनी जावा, जा जा किट्ट्या त्याला घेऊन जा नदीत.
आता आलो ना
ए खास कुजली किट्ट्या, जा तिकडे जा त्याच्यावर घेऊन.
फक्त आपल्या त्या बाबांची सवय लागली ना रे, ते आहे ते काय आठवडाभर खायला.
कुठं जायचं, कुठं जायचं तुला, कुठं जायचं, तिकडं जायचं बाहेर, बाहेर जायचं.
पूर्ण.
टॉवेल आणि इकडं, टॉवेल सगळं जातोय घेऊन, ये इकडं चल येड्या. नाही जायचं, नाही बोलली ना, नाही नको नको त्याला नको मारू, थांब चल काढते टॉवेल. आता आम्ही निघालोय जयंतीला, म्हणजे मिरवणुकीला, सॉरी आम्ही निघालोय आता मिरवणुकीला. आणि टायगर दाखवते तुम्हाला, टायगर तयारीतच आहे. टायगर म्हणतोय कपडे घातलेस मम्मा तू, तर तू कुठे चाललेस? तर तायगुडीला आता काय करायचं, टायगरला इथंच बसून जाणार, दादा असणार आहे जोडीला, म्हणजे दादा येऊन जाऊन राहील, लांब नसते आमची मिरवणूक. फक्त तिथून अशी गावातून निघाली ना की तशी तिथून तिथून त्या फाट्यापर्यंत जाणार आणि तिथून पुन्हा रिटर्न येणार. म्हणजे दोन तीन तास तरी जातील त्याच्यामध्ये, दोन तीन आहे तीन चार तास. आणि आमच्या इथे पण लाईटिंग केली आता इथं, वा हे मंडपवाल्यांनी आता लाईटिंग टाकतायत इथे.
गावाला कसं जास्त लवकर नाही, मुंबईला कसं चार चार पाच पाच दिवस अगोदरच करून ठेवतात, आठ दिवस अगोदर करून ठेवतात. पण तसं नाही, इथं कसं एका दिवसात करतात, एका दिवसात लगेच रात्र झाली की काढूनही घेऊन जातील. आता टायगर तुला यायचंय, तुला यायचंय, तुला मिरवणुकीला यायचं यायचंय यायचंय यायचं का? ए बाळा इकडे ये, ये इकडे लवकर, चल चल. तू कुठे येणार? तिथे आलास तर सगळ्यांना बायकांना पळून जातील, नाचणाऱ्या पळून जातील त्या सगळ्या, तू नको येऊ. टायगर कसा बघतोय कान देऊन देऊन. बाबल्या कोण आहे कोण आहे? आणि नशीब उन्हाने खूप मेहरबानी केली, सगळी जरा आता धुकं धुकं झालंय थोडं, त्यामुळे जरा बरं वाटतंय. मला वाटलं पाऊस पडतोय का काय, हे लोक येत आहेत, आलीत पक्या. चकू मुंबईवरून पाहुणे आलेत
जय भीम, जय भीम.
आलेत. ए पोरगी कुठे आहे? तिकडेच आहे. हा ए बघ बघ,
अरे आले का म्हणतोय तो तुम्हाला, तुम्ही लगेच तिकडे उड्या मारायला लागले.
तुम्हाला बघून माझं पोर घाबरलं. हा तिकडं पडली ती. मग अशी टायगरला म्हणली हाड हाड, टायगर आता तिला भुकला ना. हा बघ कसं बघतोय.
त्यांना जायचं जायचं त्याला त्यांच्या तिथं.
त्यांच्यात जायचंय, त्यांना बघतोय कसा. ए ए किट्ट्या गप गाड ना तिकडं. टायगर इकडे चल, इकडे जाऊ दे जाऊ दे, ती येडे चल इकडं इकडे. टायगर दरवाजातच बसलाय. ये तू कशी जाते मी बघतोच है ना, तू ये. कशी जाता मला सोडून, मला पण घेऊन चला. आहे ना तागुली, तुला यायचोय, तुला यायचोय.